नमस्कार, साडेअकराच्या बातमीपत्रामध्ये मी ज्योती आंबेकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारनं आज बोलावली सर्वपक्षीय बैठक. उत्तर प्रदेशात समाजवादी पार्टी आणि काँग्रेसची युती अनावश्यक असल्याची मुलायमसिंह यादव यांची टीका. गोव्यात मतदारांना लाच देण्याविषयी शेरेबाजी केल्याप्रकरणी अरविंद केजरीवाल यांच्यावर एफ I R दाखल करण्याचे निवडणूक आयोगाचे आदेश. विधानसभा निवडणुकीसाठी उमेदवारांना पैसे काढण्याची मर्यादा दोन लाखांपर्यंत वाढवून द्यायला रिझर्व्ह बँकेचा नकार. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पुण्यतिथीनिमित्त राजघाटावर त्यांना आदरांजली समर्पित, मौन पाळून पूर्ण देशानं वाहिली श्रद्धांजली. आणि नागपूरमध्ये झालेल्या दुसऱ्या टी ट्वेंटी सामन्यात भारताचा इंग्लंडवर पाच धावांनी विजय, मालिकेत साधली बरोबरी. आणि आता सविस्तर वृत्त. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर सरकारनं आज सर्वपक्षीय बैठक बोलावली आहे. राष्ट्रपतींच्या अभिभाषणानं संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला उद्यापासून सुरुवात होईल. उद्याच आर्थिक सर्वेक्षणही सादर केलं जाईल. एक फेब्रुवारीला अर्थसंकल्प सादर केला जाईल. लोकसभा अध्यक्ष सुमित्रा महाजन यांनीही आज संध्याकाळी राजकीय पक्षांच्या नेत्यांची बैठक बोलावली आहे. उत्तर प्रदेश विधानसभा निवडणुकीत राहुल गांधी यांच्याबरोबर प्रचार करणारे अखिलेश यादव यांच्यावर समाजवादी पार्टीचे मार्गदर्शक मुलायमसिंह यादव यांनी टीका केली आहे. समाजवादी पार्टी आणि काँग्रेस यांच्यात युती होणं पूर्णपणे अनावश्यक असल्याचं मत मुलायमसिंह यांनी व्यक्त केलं असून या युतीसाठी आपण प्रचार करणार नसल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. लखनौमध्ये अखिलेश यादव आणि राहुल गांधी यांनी काल केलेल्या एकता प्रदर्शनानंतर काही तासातच मुलायम यांनी विरोध दर्शवल्यानं या युतीला फटका बसण्याची शक्यता व्यक्त होत आहे. उत्तर प्रदेशात भाजपाचं फुटीरतावादी राजकारण मोडून काढण्यासाठी तसंच विकास आणि शांततेसाठी आगामी विधानसभा निवडणुकीत सपा आणि काँग्रेस आघाडीला निवडून द्या असं आवाहन दोन्ही पक्षांनी केलं. लखनौ इथं मुख्यमंत्री अखिलेश यादव आणि काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी प्रथमच एकत्रितरित्या पत्रकार परिषद आणि रोड शोमध्ये सहभागी झाले होते. त्यावेळी बोलताना त्यांनी हे आवाहन केलं. आमची आघाडी म्हणजे गंगा आणि यमुनेचा संगम असून त्यातून विकासरूपी सरस्वतीचा उगम होईल असं राहुल यावेळी म्हणाले. गोव्यातल्या लाचखोरीविषयी शेरेबाजी केल्याप्रकरणी आम आदमी पक्षाचे अरविंद केजरीवाल यांच्यावर एफ I R अर्थात प्रथम माहिती अहवाल दाखल करण्याचे आदेश निवडणूक आयोगानं दिले आहेत. गोव्याच्या मतदारांनी विविध राजकीय पक्षांकडून मतांसाठी लाच घ्यावी, पण मत मात्र आपला द्यावीत असा शेरा मारल्याबद्दल आयोगानं केजरीवाल यांच्यावर यापूर्वी ताशेरे ओढले होते.
प्रचारादरम्यान एक मुख्यमंत्री या नात्यानं केजरीवाल यांची वागणूक जबाबदारीची असणं अपेक्षित आहे. मात्र त्यांनी अनेकदा आचारसंहितेचं उल्लंघन केल्याचं दिसून येतं, असंही आयोगानं म्हटलं आहे. त्या पार्श्वभूमीवर लाचखोरीच्या शेरेबाजीबद्दल केजरीवाल यांच्याविरुद्ध एफ I R दाखल करण्याचे आदेश निवडणूक आयोगानं गोव्याच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांना दिले. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची बदनामी केल्याच्या खटल्याच्या सुनावणीसाठी काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी आज भिवंडी इथल्या न्यायालयात हजर होणार आहेत, अशी माहिती त्यांचे वकील नारायण यांनी दिली. या खटल्याच्या मागच्या सुनावणीच्या वेळी भिवंडीच्या न्यायालयानं गांधी यांना जामीन मंजूर केला होता. राहुल गांधी यांनी मार्च दोन हजार चौदामध्ये भिवंडीत केलेल्या एका भाषणात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या लोकांनी महात्मा गांधींची हत्या केल्याचं म्हटलं होतं. यावरून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक राजेश कुंटे यांनी राहुल गांधी यांच्यावर बदनामीचा खटला भरला होता. पाच राज्यांच्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांना बँकेतून पैसे काढण्याची साप्ताहिक मर्यादा वाढवून द्यावी ही निवडणूक आयोगाची विनंती रिझर्व्ह बँकेनं नाकारली आहे. विमुद्रीकरणानंतर बँकेच्या बचत खात्यात पैसे काढण्याची मर्यादा ठरवून देण्यात आली आहे. त्यामुळे आठवड्याला फक्त चोवीस हजार रुपयेच काढता येतील. हे पैसे अपुरे असल्याचं सांगत निवडणूक आयोगानं पैसे काढण्याची आठवड्याची मर्यादा चोवीस हजारावरून दोन लाखांपर्यंत वाढवावी अशी विनंती रिझर्व्ह बँकेला केली होती. गोवा विधानसभा निवडणुकीसाठी भाजपानं रोजगार आणि पर्यटनावर भर देणारा जाहीरनामा प्रकाशित केला आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पणजी इथं या जाहीरनाम्याचं प्रकाशन झालं. यावेळी गोव्याचे मुख्यमंत्री लक्ष्मीकांत पार्सेकर, केंद्रीय आयुष मंत्री श्रीपाद नाईक आणि भाजपाचे ज्येष्ठ नेते उपस्थित होते. गोव्यात पुन्हा भाजपाची सत्ता आली तर पुढच्या पाच वर्षामध्ये गोव्याला बेरोजगारीमुक्त राज्य बनवणार असल्याचं आश्वासन भाजपानं आपल्या जाहीरनाम्यात दिलं आहे. विधानसभा निवडणुकांची तारीख जवळ येत असल्यामुळे गोव्यात सध्या प्रचाराचा जोर वाढला आहे. गोव्यातल्या या राजकीय वातावरणाचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी शिशिर शेलार यांनी.
विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गोव्यातलं राजकीय वातावरण अक्षरशः ढवळून निघालेलं आहे. अनेक पक्षांनी आपले घोषणापत्र जारी केले आहेत. आज बीजेपीने आपलं घोषणापत्र जारी केलं. याच्यामध्ये एकूणच एम्प्लॉयमेंट जनरेशन मोठ्या प्रमाणात कशी होईल आणि त्याचबरोबर मूलभूत सुविधांकडे कशा प्रकारे लक्ष देण्यात येईल यावर आपला जास्त भर दिलेला आहे. अर्थातच अनेक राजकीय पक्षांनी आपले घोषणापत्र अगोदरच जारी केले होते. याच्यामध्ये अनेक मुद्द्यांचा समावेश आहे. त्यामध्ये महिला असतील, त्याचबरोबर एकूणच गोव्यातले युवक असतील आणि जे एक सिनियर सिटीजन आहेत त्यांच्यासाठी वेगवेगळ्या योजनांचा पाऊस अनेक पार्टी पार्टीने आपल्या घोषणापत्रात पाडलेला आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट महाराष्ट्र दिशेने ही म्हणजे अशी की अनेक राजकीय पक्षांचे नेते गोव्याच्या एकूण चुनावी माहोलमध्ये येणार. त्याच्यामध्ये एन सी पीचे नेते शरद पवार असतील, शिवसेनेचे नेते उद्धव ठाकरे देखील गोव्यामध्ये येणार आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे देखील आज गोव्यामध्ये आहेत, ते देखील काही सभा करणार आहेत. एकूणच गोव्याचं राजकीय वातावरण बघितलं हे ढवळून निघालेलं आहे. यामध्ये आता बघावं लागेल मतदार राजा नक्की कुणाला कौल देतो, कारण का ज्या प्रकारे आपण बघतो निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अनेक वादे वायदे केले जातात आणि त्यामध्ये कशा प्रकारे हे लोकलुभावन वायदे लोक एक्सेप्ट करतात हे देखील आता बघणं खूप महत्त्वाचं ठरेल, कारण का काही काळच उरलेला आहे आणि एकूणच निवडणुकीची रणधुमाळी हा शेवटच्या टप्प्यात आलेली आहे. काही दिवसांमध्ये निवडणूक होणार आहेत आणि त्यानंतर अनेक स्टार प्रचारक मध्ये बीजेपीकडून असोत अथवा काँग्रेसकडून असोत आणि आपने देखील आपले स्टार प्रचारक गोव्यात उतरवलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणात सध्याची आता गोव्याची ही राजकीय परिस्थिती ही तापलेली आहे. आता मतदार राजा कोणाला कौल देतो हे त्या चार तारखेलाच समजेल.
हिंसाचारग्रस्त देशातल्या निर्वासितांना अमेरिकेत आश्रय न देण्याचा निर्णय राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी घेतल्यानंतर त्यांच्यावर चौफेर टीका झाली. हा निर्णय मुस्लिम विरोधी नाही, तसंच ही बंदी फक्त मुस्लिमांसाठीच नाही असं ट्रम्प यांनी स्पष्ट केलं. इस्लामी दहशतवाद्यांनी अमेरिकेमध्ये प्रवेश करू नये यासाठी हा निर्णय घेतल्याचं ट्रम्प यांनी सांगितलं. मात्र या निर्णयाचे जोरदार पडसाद उमटले. फेडरल कोर्टानं टीका केल्यानंतरही ट्रम्प यांनी भूमिकेत बदल केला नाही. Syria, Iran, Somalia, Sudan, Libya, Yemen आणि इराक या यादवीग्रस्त देशातल्या निर्वासितांना अमेरिकेत प्रवेश मिळणार नाही याबाबतच्या अध्यादेशावर ट्रम्प यांनी स्वाक्षरी केली. दरम्यान कॅनडाचे पंतप्रधान, जर्मनीच्या चॅन्सलर आणि ब्रिटनच्या पंतप्रधान यांनीही परदेशी प्रवाशांचं स्वागत करण्याची आपापल्या देशांची भूमिका कायम ठेवली आहे. भाजपामध्ये वंशपरंपरा चालवली जात नाही, भाजपा हा सर्वसामान्यांना न्याय देणारा पक्ष आहे असं सांगत भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी शिवसेनेवर अप्रत्यक्ष टीका केली. सांगली जिल्ह्यातल्या सागाव इथं झालेल्या भाजपा मेळाव्यामध्ये ते बोलत होते. भाजपाचं जाळं घट्ट आहे, जर एखादा नेता नजरेत आला तर आम्ही त्याला भाजपामध्ये घेतोच असं त्यांनी स्पष्ट केलं. या मेळाव्यात विश्वास साखर कारखान्याचे संचालक उदयसिंह नाईक, रणजितसिंह नाईक, विद्यमान जिल्हा परिषद सदस्य वैशाली नाईक यांच्यासह राष्ट्रवादीच्या दिग्गज नेत्यांनी भाजपात प्रवेश केला. भाजपानं पक्षात गुंडांना प्रवेश देऊन पक्षाची प्रतिमा तर मलिन केली आहेच, पण मुख्यमंत्र्यांचीही प्रतिमा मलिन झाली असल्याची टीका शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी केली आहे. ते मातोश्री या त्यांच्या निवासस्थानी पत्रकारांशी बोलत होते. आतापर्यंत केलेल्या विकास कामांना पुढे नेऊन शिवसैनिक जनतेसमोर जाणार असल्याचं ते म्हणाले. मुंबई महानगरपालिकेतले काँग्रेस नेता देवेंद्र आंबेरकर यांनी काल ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेत प्रवेश केला.
शिवसेनेमध्ये ह्यासाठी मी प्रवेश केला आहे कारण की बाळासाहेब ठाकरे यांचे विचार आणि त्यांचे विचार हे मला प्रेरित होते. त्याचप्रमाणे माननीय उद्धवसाहेब ठाकरे हे मराठी माणसासाठी काम करतायत, हिंदुत्वासाठी काम करतायत, म्हणून अशा नेत्याच्या मागे मराठी मनुष्य हा ठामपणे उभा राहिला पाहिजे, म्हणून मी उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे.
दरम्यान भाजपा शिवसेनेतील करगीचुऱ्यामुळे राज्य सरकारच्या प्रतिमेला तडा जात असल्याचं खासदार राजू शेट्टी यांनी म्हटलं आहे. बीड जिल्ह्यात अंबाजोगाईमध्ये बाराखांबी सकलेश्वर मंदिराच्या परिसरात स्वच्छता अभियानाच्या वेळी झालेल्या खोदकामामध्ये अनेक मूर्ती सापडल्या आहेत. नागरिकांच्या पुढाकारातून सुरू झालेल्या या स्वच्छता अभियानात अगोदर काही मूर्ती सापडल्या. त्यानंतर नागरिकांनी खोदकाम सुरू करून त्या मूर्ती बाहेर काढल्या. त्या मूर्ती आणि मंदिर परिसर पाहण्यासाठी तिथं आता नागरिकांनी गर्दी केली आहे. ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वाच्या अंबाजोगाईमध्ये पुरातत्व विभागाकडून उत्खनन व्हावं अशी अपेक्षा लोक व्यक्त करत आहेत. ख्यातनाम संगीतकार दिवंगत रामभाऊ फाटक यांच्या जन्मशताब्दीनिमित्त स्वरानंद प्रतिष्ठानच्या वतीनं पुण्यात स्मृती सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यानिमित्तानं स्वरयात्री मी हा कार्यक्रम सादर करण्यात आला. या कार्यक्रमात ज्येष्ठ गायक जयतीर्थ मेवुंडी, मधुरा दातार, विजय कोपरकर, श्रीकांत पारगावकर यांनी राम फाटक यांच्या रचना सादर केल्या. यावेळी संगीतकार अशोक पत्की उपस्थित होते. रामभाऊ फाटक हे पुणे आकाशवाणी केंद्र तसंच नागपूर आकाशवाणी केंद्रात संगीत विभागाचे प्रमुख आणि संगीत दिग्दर्शक होते. पंडित भीमसेन जोशी यांच्या संतवाणीच्या अभंगांना राम फाटक यांनी साज चढवला होता. प्राध्यापक आणि कवी मिलिंद वाटवे लिखित रान वणवा आणि काफिर का कलाम या दोन पुस्तकांचं प्रकाशन पुण्यात डॉक्टर अनिल अवचट आणि संगीतकार अशोक पत्की यांच्या हस्ते झालं. यावेळी कविता आणि उर्दू शायरी या दोन्हींचा उलगडा मिलिंद वाटवे यांनी केला. मिलिंद वाटवे हे उत्तम कवी असण्याबरोबरच चांगले संगीतकारही आहेत अशा शब्दात पत्की यांनी वाटवे यांचं कौतुक केलं. एकाच साहित्यिकाच्या मराठी आणि उर्दू या दोन भाषांमधल्या पुस्तकांचं प्रकाशन एकाच वेळी होणं ही फार विलक्षण गोष्ट आहे असं ते म्हणाले. पिंपरी चिंचवडमध्ये कन्सल्टिंग इलेक्ट्रिकल इंजिनियर्स असोसिएशनच्या वतीनं औद्योगिक क्षेत्रातल्या विविध कंपन्यांचं प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. विद्युत अभियांत्रिकी क्षेत्रातल्या तरुणांना नवनवीन तंत्रज्ञान आणि कंपन्यांच्या नवीन उत्पादनांची माहिती व्हावी यासाठी हे प्रदर्शन दर दोन वर्षांनी भरवलं जातं. या प्रदर्शनाच्या माध्यमातून उत्पादक तसंच व्यापारी यांना त्यांची अभियांत्रिकी उपकरणं, तंत्रज्ञान प्रदर्शित करण्यासाठी एक व्यासपीठ उपलब्ध करून दिलं जातं. या प्रदर्शनाच्या माध्यमातून नागरिकांना वीज बचतीचं मार्गदर्शनही केलं जातं. यावर्षी या प्रदर्शनात दीडशे कंपन्या सहभागी झाल्या होत्या. त्यांनी त्यांची विविध उत्पादनं प्रदर्शनात मांडली होती. दोन दिवसीय प्रदर्शनाचा काल समारोप झाला. सोलापूर विद्यापीठाचा बारावा दीक्षांत समारंभ नुकताच पार पडला. राज्य सहकारी बँकेचे व्यवस्थापकीय संचालक प्रमोद कर्नाड आणि कुलगुरू डॉक्टर एन एन मालदार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये त्रेचाळीस विद्यार्थ्यांना सुवर्णपदकं आणि चौऱ्याण्णव विद्यार्थ्यांना पीएचडी प्रदान करण्यात आली. जीवन घडवण्यात गुरूंचं योगदान मोठं आहे, त्यामुळे व्यावसायिक जीवनात गुरूंचा विसर पडू देऊ नका असं कर्नाड यांनी यावेळी सांगितलं. या दीक्षांत समारंभानिमित्त दीक्षांत मिरवणूकही काढण्यात आली होती.
प्रजासत्ताक दिनाच्या औपचारिक कार्यक्रमाचा समारोप बीटिंग the retreat या दिमाखदार सोहळ्यानं झाला. नवी दिल्लीतल्या विजय चौकात झालेल्या या सोहळ्याला राष्ट्रपती प्रणव मुखर्जी, उपराष्ट्रपती हमीद अन्सारी, पंतप्रधान नरेंद्र मोदी उपस्थित होते. तीनही संरक्षण दलाच्या वाद्यवृंदांनी यावेळी संचलन केलं. पोलीस आणि निमलष्करी दलही सहभागी झालं होतं.
यह सेना की बैरक वापसी का प्रतीक है. गणतंत्र दिवस के पश्चात हर वर्ष उनतीस जनवरी को बीटिंग the retreat कार्यक्रम का आयोजन किया जाता है. The retreat गणतंत्र दिवस आयोजन का आधिकारिक रूप से समापन घोषित करता है. समारोह के समापन पर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ने अपने अंदाज में आम लोगों का हाथ मिलाकर अभिवादन KIA. Bureau report, D D news.
वळूया पुढच्या बातम्यांकडे. देशातल्या सर्व सहाशे साठ जिल्ह्यांमध्ये हवामान केंद्र उभारण्याचा निर्णय भारतीय हवामानशास्त्र विभागानं घेतला आहे. दोन हजार एकोणीसपर्यंत ही योजना पूर्ण करण्याचं ठरवण्यात आलं असून त्यानंतर तालुका स्तरावर केंद्र स्थापन केली जातील, अशी माहिती भारतीय हवामानशास्त्र विभागाचे महासंचालक के जे रमेश यांनी दिली आहे. पहिल्या टप्प्यात एकशे तीस जिल्ह्यांमध्ये यंत्रणा उभारण्यात येणार असून यासाठी कृषी विज्ञान केंद्रांचा उपयोग करून घेतला जाणार आहे. देशात सध्या एकशे तीस जिल्ह्यांमध्ये हवामानाचा अंदाज वर्तवणारी यंत्रणा असून शेजारच्या जिल्ह्यांसाठीही त्याद्वारे अंदाज दिला जातो. कुष्ठरोगग्रस्तांनाही सन्मानानं जीवन जगण्याचा हक्क असून समाजानं या हक्कांचा मान राखला पाहिजे, असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं. आजच्या जागतिक कुष्ठरोग निर्मूलन दिनानिमित्त पंतप्रधानांनी राष्ट्राला उद्देशून संदेश दिला, त्यावेळी ते बोलत होते. कुष्ठरोगाचं संपूर्ण निर्मूलन झालं पाहिजे, असं पंतप्रधान यावेळी म्हणाले. तसंच कुष्ठरोग्यांच्या सामाजिक पुनर्वसनाला प्राधान्य देण्याचं आवाहनही त्यांनी केलं. आज राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची एकोणसत्तरावी पुण्यतिथी. अहिंसा, समता आणि शांतीचा संदेश देणाऱ्या या महात्म्याच्या स्मृतीला अभिवादन करण्यासाठी दिल्लीत राजघाट इथं विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी राष्ट्रपती प्रणव मुखर्जी, उपराष्ट्रपती हमीद अन्सारी, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पुष्पचक्र आणि पुष्पहार अर्पण करून गांधीजींना आदरांजली वाहिली. यावेळी सैन्य दलाच्या प्रमुखांनीही आदरांजली वाहिली. देशाच्या स्वातंत्र्यासाठी, प्रगतीसाठी सर्वस्व बलिदान करणाऱ्या शहीदांच्या स्मरणार्थ आजचा दिवस हुतात्मा दिवस म्हणून देखील पाळला जातो. राजघाटासह देशभरात सकाळी अकरा वाजता दोन मिनिटांचं मौन पाळून गांधीजींना आणि हुतात्म्यांना श्रद्धांजली समर्पित करण्यात आली. हुतात्मा दिनानिमित्त देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. सन दोन हजार सतरा अठरा या आर्थिक वर्षासाठीचा केंद्रीय अर्थसंकल्प बुधवारी एक फेब्रुवारीला संसदेत सादर होणार आहे. या अर्थसंकल्पाच्या अनुषंगानं मुंबई दूरदर्शनचा वृत्त विभाग सादर करणार आहे एक विशेष कार्यक्रम.
केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार सतरा यावेळी असणार विशेष. स्वतंत्र रेल्वे अर्थसंकल्पाची परंपरा होणार समाप्त आणि पहिल्यांदाच एक फेब्रुवारीला सादर होणार केंद्रीय अर्थसंकल्प. जनतेच्या आकांक्षा, विमुद्रीकरणाचा परिणाम, कोणकोणत्या क्षेत्रांवर असेल अर्थमंत्र्यांची नजर, तज्ज्ञांची मतं आणि जनसामान्यांच्या प्रतिक्रियांवर आधारित विश्लेषणात्मक कार्यक्रम अर्थमंथन पाहायला विसरू नका. वृत्त विभाग मुंबई दूरदर्शन प्रस्तुत अर्थमंथन एक फेब्रुवारीला दुपारी एक ते अडीच आपल्या सह्याद्री वाहिनीवर अर्थमंथन.
टेनिस. ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेमध्ये राफेल नदालला नमवत रॉजर फेडररनं पुरुष एकेरीचं अजिंक्यपद पटकावलं. जवळपास साडेतीन तास चाललेल्या अटीतटीच्या लढतीमध्ये फेडररनं नदालचा सहा चार, तीन सहा, सहा एक, तीन सहा आणि सहा तीन अशा सेटमध्ये पराभव केला. फेडररचं हे अठरावं अजिंक्यपद आहे. मिश्र दुहेरीत अंतिम फेरीत भारताची सानिया मिर्झा आणि तिचा क्रोएशियन साथीदार इव्हान डोडिंग यांना पराभव पत्करावा लागला. स्पियर्स आणि कबाल या जोडीनं सानिया आणि इव्हानचा सहा दोन, सहा चार असा पराभव करत विजेतेपद पटकावलं. क्रिकेट. नागपूरमध्ये खेळल्या गेलेल्या दुसऱ्या टी ट्वेंटी क्रिकेट सामन्यात चमकदार खेळी करत भारतानं इंग्लंडवर पाच धावांनी विजय मिळवला. कालच्या या विजयामुळे तीन सामन्यांच्या मालिकेत भारतानं इंग्लंडशी एक एक अशी बरोबरी केली. प्रथम फलंदाजीसाठी मैदानात आलेल्या भारतीय संघानं लोकेश राहुलच्या एकाहत्तर धावांसहित एकशे चव्वेचाळीस धावा फटकावल्या. इंग्लंडचा खेळ एकशे एकोणचाळीस धावांवर आटोपला. जसप्रीत बर्मानं केलेल्या झुंजार गोलंदाजीमुळे इंग्लंडचा शेवटच्या षटकात दोन गडी गमावून दोनच धावा करता आल्या. या कामगिरीमुळे जसप्रीत बर्मा सामनावीर किताबाचा मानकरी ठरला. ठळक बातम्या पुन्हा एकदा. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारनं आज बोलावली सर्वपक्षीय बैठक. उत्तर प्रदेशात समाजवादी पार्टी आणि काँग्रेसची युती अनावश्यक असल्याची मुलायमसिंह यादव यांची टीका. गोव्यात मतदारांना लाच देण्याविषयी शेरेबाजी केल्याप्रकरणी अरविंद केजरीवाल यांच्यावर एफ I R दाखल करण्याचे निवडणूक आयोगाचे आदेश. विधानसभा निवडणुकीसाठी उमेदवारांना पैसे काढण्याची मर्यादा दोन लाखांपर्यंत वाढवून द्यायला रिझर्व्ह बँकेचा नकार. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पुण्यतिथीनिमित्त राजघाटावर त्यांना आदरांजली समर्पित, मौन पाळून पूर्ण देशानं वाहिली श्रद्धांजली. आणि नागपूरमध्ये झालेल्या दुसऱ्या टी ट्वेंटी सामन्यात भारताचा इंग्लंडवर पाच धावांनी विजय, मालिकेत साधली बरोबरी. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.